त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. कारखान्याचं जे संचालक मंडळ होतं ते एक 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 करून हटवलं का गेलं? मला वाटतंय हा त्याच्या पाठीमागचा मूळ प्रश्न आहे. याचा अर्थच एक आहे की तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट जी की शेतकऱ्याच्या मालकीची होती, तेरणा कारखान्याच्या मालकीची होती, सभासदाच्या मालकीची होती, ती डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाने हडप केली, हडपली. आणि हडपलेल्या ट्रस्टवर हडपलेलं मेडिकल कॉलेज धाराशिवला प्रस्ताव न देता नेरूळ या ठिकाणी प्रस्ताव दिला आणि तिथं केलं गेलं. मला वाटतंय हा त्याच्या पाठीमाग मधला मूळ प्रश्न आहे, मूळ गाभ आहे. आणि काल जे वल्गना केल्या गेल्या, धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ, तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा माहिती आहे मला. ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे की आपलं काही जरी झालं तर याच्या लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं, लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, अशी शपथ घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. आणि मला राणा पाटला.